तर या फेस पॅकमध्ये आपण उपटन पॅकमध्ये टाकलेली आहे चंदन पावडर, मुलतानी माती, almond powder, ashwagandha powder, papaya powder, rose powder, परत लेमन पावडर आणि आंबे हळद हे सगळं यामध्ये टाकलेलं आहे. तर हा फेस पॅक हा एकदम हर्बल आहे. तुम्ही हा फेस पॅक टॅमॅटोच्या रसाबरोबर, बटाट्याच्या रसाबरोबर, मधाबरोबर किंवा जर तुमची स्किन ऑइली असेल तर रोज वॉटर किंवा गुलाब हे सॉरी साधं आरो वॉटर ह्याच्याबरोबर वापरू शकता. नवरी लोकांसाठी पण हा एकदम खास आहे. एक वेगळीच चमक आणि वेगळीच ग्लो ह्याच्यावर येणार आहे. पूर्णपणे हा हर्बल आहे, यामध्ये कोणत्याही प्रकारचं केमिकल नाही, त्यामुळे तुम्ही 10 वर्षाच्या मुलापासून सगळ्यांना हे वापरू शकता. आत्ताच्या उकाड्याच्या दिवसामध्ये उन्हातून आल्यावर जेंट्स लोक सर्वजण घरातली अगदी 10 वर्षाच्या मुलापासून त्या आजी आजोबांपर्यंत सगळेजण हा उपटन पॅक रोज म्हटलं तरी वापरू शकतात. एवढा सुंदर आहे. आपापल्या त्वचेप्रमाणे त्याच्यामध्ये जे आपल्याला हवं आहे ते आपण मिक्स करावं, जसं मी सांगितलं आत्ता पहिल्यांदा त्याप्रमाणे. तर हा आपल्याकडं उपलब्ध आहे 100 ग्रॅममध्ये, जसा हवा असेल तसं घ्या. लग्न असतील तर सोडू नका, लग्नाच्या आधी 8-10 दिवस जरूर या पॅकचा वापर करा आणि संपर्क करा. नंबर दिलेला आहे, वरती दिलेल्या संपर्कावर 100 ग्रॅमच्या पुडी ही तुम्हाला मिळणार आहे. चौकशी करा याच नंबरवर, फक्त व्हॉट्सअपवर विचारा किंमत किती आहे आणि तुम्हाला हा मिळून जाईल.